Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
फसवणूक प्रकरणी पियुष अग्रवालला शिवाजीनगर पोलिसांनी केली अटक, 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. सूत खरेदी विक्री व्यवसायात 1.21 कोटीच्या फसवणूक प्रकरणातील पियुष अग्रवाल याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मनीष कुमार धूत यांचे क्रिशव फॅबटॅक्स नामक सूत खरेदी विक्री व्यवसायाचे कार्यालय आहे. कागवाडे मळ्यातील मयूर अग्रवाल, वर्षा अग्रवाल, पंकज अग्रवाल, पियुष अग्रवाल, प्रवीण अग्रवाल, दिशा अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांनी मयूर इंडस्ट्रीजच्या नावे संगनमत करत धूत यांच्याकडून 6 डिसेंबर 2022 ते 29 डिसेंबर 2022 या कालावधीत RTGSद्वारे सूत विक्रीची रक्कम घेतली. मात्र वारंवार विचारणा करूनही रक्कम परत मिळत नसल्याने धूत यांनी 1,21,44,000 रुपयांची फसवणूक प्रकरणी 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी पंकज अग्रवाल याला अटक केली होती. तर ताब्यात घेतलेला पियुष हा प्रकृती अस्वास्थ्यामुळे उपचार घेत होता, त्याला आज अटक केली. दरम्यान न्यायालयाने या गुन्ह्यातील दिशा अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन मंजूर केला असून पोलीस शोध घेत असलेल्या मयूर, प्रवीण, वर्षा आणि विशाल अग्रवाल यापैकी मयूर आणि प्रवीण अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.